सातारा जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी व वेतन पथक यांच्याकडे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांची सहविचार सभा पार पडली. सदर सभेमध्ये आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अनेक विषयांवर चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्यात आले. न्यायालयाच्या आदेशाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक कर्मचारी यांची माहिती एकत्रित करण्याबाबत चर्चा करण्यात आली. विना अनुदानित वरून अनुदानित पदावर नियुक्त केलेल्या कर्मचारी यांना नियुक्ती देण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त झालेल्या शिक्षक कर्मचारी यांची कागदपत्रे पडताळणी तपासणी करून देणे, त्यासोबतच सेवानिवृत्त झालेले मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे पेन्शन प्रस्ताव तात्काळ वरिष्ठ कार्यालयाला सादर करण्याबाबत दत्तात्रय सावंत यांनी शिक्षणाधिकारी यांना सूचना केल्या. वरिष्ठ व निवड श्रेणी कर्मचारी यांचे प्रस्ताव मंजूर करून देणे, त्यासोबतच प्रलंबित असलेले वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके मंजूर करणे, प्रलंबित असलेले अनुकंपा शालार्थ तात्काळ देणे, अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढ मंजूरचा शासन आदेश आल्यानंतर तात्काळ कार्यवाही करणे, विद्यार्थी शिष्यवृत्तीबाबत सर्व शाळांना मार्गदर्शन करणे, तसेच जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी संघटना पदाधिकारी यांच्यासोबत त्रैमासिक बैठकीचे आयोजन करणे याबाबत सकारात्मक चर्चा यावेळी करण्यात आली. यावेळी पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय अच्युतराव सावंत सरांसोबत महाराष्ट्र राज्य शाळा कृती समिती सातारा पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.